जोपर्यंत पुरावा नाही तोपर्यंत धनंजय मुंडेंवर कारवाई नाही, Ajit Pawar यांनी हे वक्तव्य केल्याचं सूत्रांनी म्हटलेलं आहे. खात्रीलायक सूत्रांनी ही माहिती दिलेली आहे. न्यायालयीन चौकशी, एसआयटी आणि सीआयडी चौकशी होईपर्यंत कारवाई नाही, तिन्ही चौकशीमध्ये जो दोषी असेल त्यावर कारवाई करणार असं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी वक्तव्य केल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. तर धनंजय मुंडेंसंदर्भात Ajit Pawar यांनी ही भूमिका घेतलेली आहे अशी माहिती खात्रीलायक सूत्रांनी Jai Maharashtra ला दिली आहे. जोपर्यंत आरोप सिद्ध होत नाही तोपर्यंत कुठलीही कारवाई धनंजय मुंडे यांच्यावर केली जाणार नाही असं Ajit Pawar यांनी वक्तव्य केल्याचं सूत्रांनी म्हटलंय. तर Ajit Pawar आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये एक तासापेक्षा अधिक वेळ चर्चा सुरू होती. सर्वपक्षीय नेत्यांनी धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा मागितलेला आहे. त्या पार्श्वभूमीवर धनंजय मुंडे यांनी Ajit Pawar यांची भेट घेतली. एक तासापेक्षा अधिक वेळ ही चर्चा सुरू होती. त्यानंतर Ajit Pawar यांचं वक्तव्य समोर आलेलं आहे. पुरावा नाही तोपर्यंत मुंडेंवर कारवाई केली जाणार नाही असं Ajit Pawar यांनी म्हटलंय असं सूत्रांनी सांगितलेलं आहे. सूत्रांनी Jai Maharashtra ला ही माहिती दिली आहे. जोपर्यंत पुरावा नाही तोपर्यंत धनंजय मुंडे यांच्यावर कुठलीही कारवाई केली जाणार नाही असं Ajit Pawar यांनी वक्तव्य केल्याचं सूत्रांनी म्हटलंय. तर सूत्रांनी Jai Maharashtra ला ही माहिती दिली आहे.